दसरा_मैदान येथे महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा घेण्यात आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रामदास तडस, महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा, माजी आमदार प्रवीण पोटे, आशिष देशमुख, आमदार रवी राणा, विधान परिषद सदस्य जोगेंद्र कवाडेसह महायुतीचे अनेक दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. आमदार बच्चू कडू नाराज का आहेत अशी पृच्छा जोगेंद्र कवाडे यांनी केली, तर आमदार रवी राणा यांनी बच्चू कडूंवर प्रचंड टीका केली. राणा दाम्पत्याच्या हनुमान चालिसा पठणापासून सारेच मुद्दे या सभेत होते. दसरा_मैदान येथे महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा घेण्यात आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रामदास तडस, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे, आशिष देशमुख, आमदार रवी राणा, विधान परिषद सदस्य जोगेंद्र कवाडेसह महायुतीचे अनेक दिग्गज नेते तसेच जिल्हास्तरावरील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नवनीत राणा गोरगरीब जनतेसाठी धावून जाणाऱ्या एकमेव महिला आहेत, असं विधान परिषद सदस्य जोगेंद्र कवाडे म्हणालेत. नवनीत राणा यांना संधी दिल्याने अमरावतीच्या नागरिकांचे आभार आमदार रवी राणा यांनी मानलेत. आमदार बच्चू कडूंवर आमदार राणा यांनी सडकून टीका केली. ज्यांनी 2 दिवसाआधी फॉर्म भरला त्यांना देख लो, आखो से कमळ आएगा लाखो से असा नारा दिला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली. महाराष्ट्रामध्ये असा एक मुख्यमंत्री बघितला ज्यांच्या खिशात 2.5 वर्ष पेन नव्हता. जो मुख्यमंत्री 2 दिवस सुद्धा मंत्रालयात आला नाही, पण नवनीत सारख्या एका नारी शक्तीला हनुमान चालिसा करता रोखलं. जर देवेंद्रजी मुख्यमंत्री असते आणि त्यांना महाराष्ट्रातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी म्हटलं असतं, मुख्यमंत्री देवेंद्रजी मला तुमच्या घरासमोर मुंबईमध्ये हनुमान चालिसा पठण करायचं आहे, तर देवेंद्रजींनी आनंदाने हनुमान चालिसा पठण करण्याची परवानगी दिली असती. नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र सुप्रीम कोर्टानं पूर्णपणे वैध ठरवले आहे, अशी आनंदाच्या बातमीची घोषणा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी भाषणातून केली. भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांनीही आपल्या भाषणातून विरोधकांवर सडकून टीका केली. या सभेला हजारो नागरिक उपस्थित होते.
आणि ज्यांनी 2 दिवसाआधी फॉर्म भरला त्यांना सांगणं आहे की या ठिकाणी ही जनता जे आहे, देख लो आंखों से और कमल खिलेगा लाखों से. एक आमचा मित्र म्हणे, कवाळे साहेब बोलले, आमचा मित्र आहे, मित्र आहे, खूप चांगला मित्र आहे तो. मैत्रीपूर्ण सरकार असल्यानंतर सरकारचा पूर्ण उपयोग घेते, देवेंद्र भाऊंचा पूर्ण उपयोग घेते, एकनाथजी शिंदेचा पूर्ण उपयोग घेते आणि तो मित्र म्हणते, रवी राणाचा बाप काढते, नवनीत राणाचा बाप काढते, अरे मोदी सरकारवर बोलते. मी त्या मित्राला सांगतो, रवी राणाचा बाप हमाल होता, हमाली काम करत होता. माझ्या बापाचं नाव आहे हमाल. अरे नवनीत राणाचा बाप तो माजी सैनिक होता, त्या बॉर्डरवर लढला, अनेकांची सुरक्षा केली, सेवा केली, तो नवनीत राणाचा बाप. अरे आज ज्या घरामध्ये मी जन्मलो, मी भाऊला सांगितलं, जेव्हा मी तुमच्या चांगल्या कामामध्ये साथ देऊ शकलो नाही तर मी राजकारणामध्ये राहणार नाही. राजकारण हा माझा धंदा नाहीये. राजकारण करून मी पोट भरत नाही. राजकारणामध्ये मी माझ्या संपत्त्या वाढवत नाही. मी राजकारणामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी आलेलो आहे. फक्त नवनीत राणा पाडायचं आहे. अरे काँग्रेसची बी टीम झालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये कवाळे साहेब जो आमचा भाऊ आहे तो तोडीबाज म्हणून ओळखल्या जाते. त्याला सेटलमेंट कमिशनरचं एखादं पद असेल तर द्यावं लागते. पैशाचा मामला आला तर हा मधात पडते आणि त्याचा सेटलमेंट करते.
या क्षेत्रामध्ये जेवढेही सिनियर नेते आहे ना, जे माझ्या विरोधात बोलताय, एक बाईबद्दल आपण कोणती पातळीवर बोलो, आपण कोणती पातळीवर घेऊन जायचं आहे आपल्या भाषाला, ते विसरून जातात की त्यांनी सुद्धा जन्म एक बाईच्या पोटातूनच घेतलेला आहे. ते तरी त्यांनी विचार करा, तुम्ही कशावर, कधीवर, कोणावर टीका करताय त्याचा नक्की तुम्ही विचार करून बोलावं. पातळी सोडून जेव्हा ते टीका करतात, राजकारण स्वतःसाठी राजकारण आम्ही करत नाही. मी आपल्या मायबापांना विचारते की ते म्हणतात की नवनीत राणाला आम्ही पाडणार, नवनीत राणाचा डिपॉझिट जप्त करणार. जेवढे माझे इथे लोक आहे, किती लोकांना वाटते की नवनीत राणा या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व परत 2024 मध्ये केला पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या.
पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये कमळ मिळालं आणि आपल्या सगळ्यांना खुशी आहे की आपण कमळाला पहिल्यांदा मत करतो आहे. आणि त्या अनुषंगाने आपण खात्रीपूर्वक सांगतो मी की माझा एक कार्यकर्ता 1000च्या बरोबरीचा आहे आणि 80,000 कार्यकर्ते जर असेल तर 8 लाखाच्या बरोबरीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
आणि तोच त्याच रामलल्लाला या देशामध्ये 500 वर्षापासून पर्यंत संघर्ष करावा लागला. 2014 मध्ये नरेंद्रभाई मोदीची सरकार आली. नरेंद्रभाई मोदींनी ठरवलं की माझा रामलल्ला मंदिरात बसला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठं भव्य राम मंदिर झालं. झालं की नाही सांगा एकदा. जय श्रीराम.
जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जबाब दिलाय आणि आताच 10 मिनिटापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय आणि सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये 80 वर्षापूर्वीचे 300 डॉक्युमेंट मांडण्यात आले होते आणि ते डॉक्युमेंट वैध ठरवून सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की नवनीत राणांना दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ते योग्य आहे, ते खरं आहे आणि सत्याचा विजय झालेला आहे. आणि जे लोक पोपटासारखे बोलत होते त्यांच्या थोबाडात झापड बसलेली आहे.